लिंबागणेश ग्रामपंचायतीचा युवा शेतकरी संघर्ष समितीच्या ऊस दरवाढीसाठी कोयता बंद आंदोलनाला पाठिंबा. लिंबागणेश, दिनांक 28. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य दर मिळावा तसेच हंगामासाठी न्याय्य भाव निश्चित करण्यात यावा, या मुख्य मागण्यांसाठी युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने ऊसतोडणी बंद आणि ऊस वाहतूक बंद आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला बीड तालुक्यातील लिंबागणेश ग्रामपंचायतीने अधिकृत ठराव घेऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या पुढाकाराने ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच बाळासाहेब जाधव, ग्रामपंचायत सदस्य श्रीहरी निर्मळ, दामोदर थोरात, रमेश गायकवाड, महादेव कुदळे, अर्जुन घोलप, समीर शेख व ॲडव्होकेट गणेश वाणी, सुरेश निर्मळ, दादा गायकवाड, संतोष भोसले, नामदेव वाणी, संतोष पावले, विनायक वाणी, शिवाजी वाणी, सीताराम थोरात, भगवान थोरात आदी ग्रामस्थांच्या स्वाक्षरीने एकमताने हा ठराव पारित केला. संबंधित निवेदन जिल्हाधिकारी व उपविभागीय अधिकारी बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री अजितदादा पवार आणि विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना पाठवण्यात आले आहे. युवा शेतकरी संघर्ष समितीचे जगदीश फरताडे, मोहन जाधव आणि सहकारी यांनी सांगितले की, साखर कारखानदार उसाला समाधानकारक दर देण्यात अपयशी ठरत असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 3000 रुपये उचल दर आणि 4000 रुपये अंतिम बिल देण्यात यावे, या न्याय्य मागणीसाठी गेल्या काही दिवसांपासून विविध तालुक्यांमध्ये आंदोलन सुरू आहे. आंदोलनादरम्यान प्रशासन आणि कारखानदारांच्या वतीने केवळ बैठका घेतल्या जात असून कोणताही ठोस निर्णय जाहीर करण्यात येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा न काढल्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होऊ शकतो, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे.
आज या ठिकाणी लिंबागणेश ग्रामपंचायत कार्यालयामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले ज्यांनी शेतकऱ्यांचा असूड, गुलामगिरी आदी साहित्यातून शेतकऱ्यांची व्यथा मांडली, त्यांना स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यात येऊन बीड जिल्ह्यामध्ये जो युवा शेतकरी संघर्ष समितीचे शेतकरी नेते जे आहेत, जगदीश फरताडे असतील, मोहन जाधव आणि त्यांचे सहकारी यांच्या वतीनं 30 ऑक्टोबरपासून ऊस दरवाढ व्हावी यासाठी कोयता बंद आंदोलन पुकारलेलं आहे. त्यासाठी त्यांनी सुरुवातीला रस्त्यावर टायर जाळणं, रास्ता रोको करणं, त्या संदर्भामध्ये त्यांच्यावर गुन्हेही दाखल आहेत. मात्र त्यानंतर प्रशासन जे आहे आणि कारखानदार जे आहे त्यांनी केवळ बैठकीचा फास लावलेला आहे, कुठलाही ठोस निर्णय घेत नाहीत. शेतकरी युवा संघर्ष शेतकरी समितीची मागणी आहे की शेतकऱ्यांच्या ऊसाला कमीत कमी 3000 रुपये पहिली उचल आणि 4000 रुपये अंतिम बिल देण्यात यावं. मात्र कारखानदार जे आहेत ते भाव डिक्लेअर करत नाहीत. गेल्या वर्षी त्यांनी 2700 रुपये भाव दिला होता आणि यावर्षी ते 2400 म्हणतायत. म्हणजे एकंदरीत शेतकऱ्याची फसवणूक आहे. ही केवळ शेतकऱ्याची नाही तर ऊसतोड मजूर असतील, ऊसतोड वाहक असतील आणि ऊसतोड उत्पादक, आपल्या सगळ्या शेतकऱ्यांची ही फसवणूक आहे. त्याच्या विरोधामध्ये सर्व ठिकाणी आंदोलन होत आहेत. त्यानिमित्तानं सर्व ग्रामपंचायतीने त्यांचा ठराव या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी दिलेला आहे. आज लिंबागणेश ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच बाळासाहेब जाधव आहेत आणि सर्व ग्रामपंचायत मेंबर आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं आम्ही लेखी ठराव पारित केलेला आहे. या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे आणि तसं पत्र जिल्हाधिकारी, उपविभागाधिकारी बीड यांच्या मार्फत गृहमंत्री, त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना देण्यात येऊन हा प्रश्न शेतकऱ्यांचा अतिशय संवेदनशील आहे, कारण की हा प्रश्न भविष्य काळामध्ये कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू शकतो. त्यामुळे प्रशासनानं याची गंभीर दखल घेऊन तातडीने हा प्रश्न सोडवावा अशी आमची मागणी आहे.